मित्रांनो, बिग बॉसच्या विषयावर लाईव्ह आलेलो आहे. बिग बॉस या रियालिटी शोचे जे काही टी आर पी एकदम हाय गेले, ते चॅनलच्या जीवावर गेले, आतमध्ये जे स्पर्धक होते त्यांच्यामुळं गेले का अख्खा महाराष्ट्र त्या बिग बॉसच्या स्पर्धकांच्या पाठीशी राहिला त्याच्यामुळं गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलमुळं जर बिग बॉसचा टी आर पी वाढला असेल तर हे विसरून जा. स्पर्धक ज्या पद्धतीचे निवडले गेले होते ते दोन तीन स्पर्धक हे फेल होते, बाकीचे स्वबळावर आणि एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असल्यामुळं ते लोकांमध्ये राहणारे होते, त्याच्यामुळं प्रत्येकाचे पाच दहा लाख त्या ठिकाणी फॉलोअर्स होते आणि ते परत त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचल्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तो शो पोहोचला. मला जे काही चार कारणं महत्त्वाची वाटतात ज्याच्यामुळं बिग बॉसच्या कालच्या फायनलवर त्या ठिकाणी संशय व्यक्त केला जातोय, शंका व्यक्त केली जाते आणि याच्यावर कुणी बोलेल की न बोलेल, पण मी मात्र जे चार मुद्दे, चारही मुद्दे इतके ताकदीचे आहेत ज्याच्यामुळं बिग बॉसची शंका त्या ठिकाणी लोकांच्या निर्माण हो निर्माण होईल मनामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राचा जनसामान्याचा आवाज म्हणून किंवा सूरजला जी काही ट्रॉफी मिळाली ही अख्ख्या महाराष्ट्राने त्याच्यावर केलेलं प्रेम आहे. आता त्याच्यावर पण प्रश्न उपस्थित होत आहे. या चार प्रश्नामध्ये तो सुद्धा एक प्रश्न आहे. कदाचित तुम्हाला राग येईल म्हणून मी सुरुवातीलाच हे क्लिअर करतोय. कदाचित तुम्ही मला मेसेजमध्ये शिव्या घालताल किंवा तुम्हाला मी बोललेलं पटणार नाही, पण याची उत्तरं कोण देणार हा सुद्धा तितका संशोधनाचा भाग आहे. आणि मला अशी वाटलं की माझी एक नैतिक जबाबदारी आहे. माझ्या घरामध्ये मुलांमुळं मी शो पाहू लागलो किंवा शो पाहत होतो, बाकी त्याच्यातून घ्या घेण्यासारखं काही नसलं तरी तुम्हाला माहिती आहे, आपली सर्वसामान्य बहुजन समाजातली पोरांनी काहीही करावं पण त्या क्षेत्रात त्यांनी टॉपला जावं हा विचार मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी किंवा ब्रिगेडने दिलेला आहे. आणि त्या चळवळीतला मी एक छोटासा, फार छोटासा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मी एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट या मुद्द्यावर तर मी नेहमी कुठेही हजर असतोच आणि त्याच मुद्द्यासाठी मी या शोशी जोडले गेलो. काही वेळेस मी बरं बोललो, काही वेळेस मी खरं बोललो. कुणाला पटेल कुणाला न पटेल हे साहजिक गोष्ट आहे. पण मला एक गोष्ट याच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा करायची म्हणून.